ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार आहे, तेही श्रावण महिन्यातील प्रथम सोमवार. तर खूप मंडळीने आपल्याकडे या महिन्यातील काही उपासनेविषयी प्रश्न केलेले आहेत. मनोकामना पूजेविषयीही प्रश्न केलेले आहेत. मी ते सांगणारच आहे थोडक्यात, परंतु आज खूप मंडळीने आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली होती सोमवारची पूजा करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी. त्यातील काही मंडळीचे काही नावं मोजके देतो. सर्व मंडळीची नावं देणं मला शक्य नाही, कारण माझा दिसण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी ते टाईप आणि उशीर झाला आज, कारण सकाळपासून चालू होत्या पूजा, त्याच्यामुळे सगळ्यांची नावं मी देऊ शकत नाही. तरी क्षमा असावी, काही मोजके माझ्याकडे जे नाव आलेले होते सुरुवातीला त्यांचे फक्त नाव मी इथं मी तुम्हाला देतो स्क्रीनवर. आणि सर्वांसाठी मी प्रार्थना केली की तुम्हाला सुख, शांती, समाधान, आरोग्य लाभावं, तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्या, तुमची जी काही मनोकामना असेल ती पूर्ण व्हावी, म्हणून मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर असो, आता आपल्याला बोलायचं आहे की विचारला प्रश्न आपल्याला की मनोकामना पूजा ही दररोज केली तरी चालते का, अगर आज सुरुवात केली तरी चालते का सोमवारची? तर हो. तर मंडळी, मनोकामना पूजा जी आपण एरवी सांगतो, सोमवारी पूजा करायला जी आपली मनोकामना असते, घरातील काही समस्येसाठी मनोकामना पूजा करतात मंडळी, ती ज्यांना का सुरुवात करायची तर आजच्या सोमवारपासून सुरुवात करू शकतात. अगर श्रावण महिन्यातील कुठल्याही सोमवारी मनोकामना पूजेला सुरुवात करू शकतात. आणि काही मंडळीने विचारलं की दररोज केले तरी चालेल का, तर होय. तुम्ही एरवी नाही केली तरी मी काही बोलणार नाही, पण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज मनोकामना पूर्ण पूजा ही करत राहा, कारण हा महिना म्हणजे पूर्ण महिनाच, श्रावण महिना हा पूर्ण शिवाचा महिना आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शिव जप करणं, कुठल्या ग्रंथाचं पारायण करणं ही जास्तीत जास्त करता येईल ही पाहणी. आणि शिवपूजा तुम्ही सकाळीही करू शकतात आणि सायंकाळी सुद्धा करू शकतात.
तुम्हाला वेळ असेल तर. काही मंडळी नोकरी करतात, कामं असतात बाहेर, तर त्यांचं नाही मी सांगू शकत, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी सकाळीही पूजा करावी आणि सायंकाळीही पूजा करावी, सूर्यास्त झाला की. जास्त उशिरा नाही करायची. तर मला वाटतं की थोडक्यात कळलं. आणि विशेष म्हणजे तुमचं ह्याच्याबद्दल पण विचारलं, उपासनाबद्दल. काही मंडळी म्हणलात की उपवास हा कधी सोडायचा. आता मी खूप वेळा सांगतो की तुम्ही उपवास सोमवारी उपवास धरला असेल तर सोमवार कधीही रात्रीच्या वेळी म्हणजे सायंकाळी सातच्या नंतर आणि नऊच्या आत ह्या दरम्यान सोडावा, जास्त उशीर करू नये. म्हणजे पूर्ण दिवसाचा हा उपवास होतो. कुणी विचारलंय हा पूर्ण महिना उपवास करायचा तर त्याला काय करावं लागतं? तर आता तुम्हाला फराळावर चालतं का, तुमची तब्येत कशी, या गोष्टीवर अवलंबून आहे. तुम्हाला सहन जर होत असेल तर तुम्ही पूर्ण महिना धरू शकतात, उपवास करू शकतात, फराळावर फळावर करू शकतात. आणि खूप चांगलं आहे ते, कारण आता ही पावसाळ्याचे दिवस असतात, श्रावण महिन्याच्या जिकडे तिकडे पाऊस पडलेला असतो, चालू असतं रिमझिम, सर्वत्र घाण पसरली असते, त्याच्यामुळं काही जीवजंतू वगैरे अगर अन्नावर अगर भाजीपाल्यावर येतात, त्याच्यामुळे उपवास करणं खात म्हणजे फार चांगलं आहे ते. पण बघा तुमच्या तुमच्या याच्याने. आणि ज्यांना का समजा फराळ नाही करायची तर तुम्ही रात्रीच्या वेळी पूर्ण महिना जरी असला तरी एक टायमाचं जेवणावर तुम्ही हा उपवास महिना करू शकतात, उपवासाचा हा महिना पूर्ण करू शकतात. तर मी जास्त वेळ घेत नाही, आज अजून गर्दी आहे माझ्याकडे, लोक येतात ही, त्याच्यामुळे मी हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.